नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडा, अजिबात तेलकट न होणारा आणि आतनं पोकळवरून मस्त कुरकुरीत असा. आपण जेवढा साबुदाणा घेतलाय तेवढेच बटाटे घ्यायचे, मस्त कुरकुरीत असे वडे तयार होतात आणि क्रिस्पीसुद्धा होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण 2 मोठे बटाटे घेतले होते. वजनी प्रमाणात हे बटाटे 200 ग्रॅम आहेत. तर हे बटाटे उकडून घेतलेत, साल काढून घेतली आणि सगळे असे चोरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर खिसूनसुद्धा घेऊ शकतात. तर हे बघा, एक जीव सगळा बटाटा झालेला आहे. त्यामध्ये आता एक वाटी एवढा साबुदाणा भिजवून ठेवला होता तो घालून घेतला आहे. साबुदाणाही चांगला मऊ असा भिजलेला आहे. यामध्ये घालायचे आता 1 चमचा लाल तिखट. तर हे उपवासाचंच तिखट आहे, फक्त ती लाल मिरची आणि मीठ याचाच वापर केलेला आहे. तर इथे आपण आता भाजलेले शेंगदाण्याचा कूट 4 चमचे एवढा घालून घेतला आहे. तुम्हाला जर लाल तिखट नसेल घालायचं तर हिरवी मिरचीसुद्धा बारीक वाटून किंवा बारीक चिरून घालू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. तर आम्ही उपवासाला जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे खात नाही म्हणून मी याच्यामध्ये घातलेलं नाही. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात याच्यामध्ये भगरीचं पीठ किंवा राजगिऱ्याचे पीठसुद्धा घालण्याची गरज नाही. मस्त कुरकुरीत असे वडे तयार होतात. तर हे बघा, मस्त गोळा तयार झालेला आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता आपण वडे करून घेऊया. तर आपल्याला पाहिजे तेवढे छोटे मोठे असे वडे करून घ्यायचे आणि जास्त जाडही ठेवायचे नाही आणि जास्त पातळही करायचे नाही, मीडियम असे वडे करून घ्यायचे. तर हे बघा, साबुदाणा जो बाहेर दिसतोय तो सगळीकडून दाबून घ्यायचा आणि एकसारखे वडे तयार करून घ्यायचे. म्हणजे तळताना साबुदाणा अजिबात फुटणार नाही किंवा उडणारसुद्धा नाही. तर हे बघा, असे या प्रकारे एवढे साईजचे वडे करून घेतलेत. मस्त वडे फुगलेसुद्धा जातात आणि कुरकुरीत होतात वरतून. तर आपण इथे सगळे वडे असे करून घेतलेले आहेत. एक वाटी शाबूमध्ये भरपूर असे वडे तयार झालेले आहेत. वजनी प्रमाणात शाबूसुद्धा 200 ग्रॅमच आहे. तर इथे आपण तेलसुद्धा छान कडकडीत असं गरम केलेलं आहे. कडकडीत गरम तेल करून घ्यायचं आणि नंतर मीडियम गॅसवर वडे छान तळून घ्यायचे. छान लालसर असा कलर आला की वडेसुद्धा छान लागतात. तर हे बघा, लालसर कलर आलेला आहे, मस्त कुरकुरीत असे वडे तयार झालेत. आपण आता हे वडे काढून घेऊया. अगदी साधी सोपी आहे रेसिपी बनवायला. तर इथे बघा, आपण दुसरेसुद्धा बॅच तळून घेतली आणि सगळे वडे असेच या प्रकारे तळून घेतलेले आहेत. सारखा साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर असे वडे बनवून खाल्ले तर अगदी मस्त, अजिबात तेलकट झालेले नाहीत. बघा, मी तुम्हाला दाखवते, मस्त वडा फुगलेला आहे, आतमधून सुद्धा पोकळ झाला आहे बघा आणि वरतून कुरकुरीत असा वडे तयार झालेले आहेत. तर असे वडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, अजिबात फुटत नाहीत किंवा तेलकट होत नाहीत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मी दुसरासुद्धा वडा तुम्हाला फोडून दाखवते. अगदी मस्त आणि कुरकुरीत असे आणि आतनं मस्त पोकळ असे वडे झालेले आहेत. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.